आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि कायदेतज्ज्ञ मुन्ना नायकवडी यांचे चिरंजीव वसीम नायकवडी यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. स्वर्गीय मुन्ना नायकवडी यांच्या कार्याचा वसा आणि वारसा जपत असणारे वसीम नायकवडी यांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाची पोहोच पावती म्हणून सांगली जिल्हा शहर उपाध्यक्ष पदाची धुरा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सोपवली आहे. दरम्यान या जबाबदारीला खरे उतरून दाखवत पक्षाने टाकलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया वसीम नायकवडी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी वसीम नायकवडी, माजी नगरसेवक स्वर्गीय मुन्ना नायकवडी यांचा चिरंजीव. मला घरचा राजकीय वारसा लाभलेला आहे. माझे वडील राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये गेली पंचवीस वर्ष होते. माझ्या वडिलांनी राजकारणातून समाजा समाजकारणाकडे लक्ष दिला. लोकांची समस्या असतील, गोरगरिबांचे कुठलेही विषय असतील, युवकांचे रोजगारांचे विषय असतील, माझ्या वडिलांनी नेहमी त्यांच्या पाठीशी राहून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि समस्या सोडवली. माझ्या वडिलांची समाजकार्याची दखल आणि मी त्यांच्यानंतर करत असलेल्या समाजकार्यांची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, कार्याध्यक्ष जमील बागवान साहेब, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष पद्माकरजी जगदाळे साहेब, माझे काका इद्रिसभाई नायकवडी प्रदेशाध्यक्ष यांनी आज मला सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड करून मला एक सांगली जिल्ह्याची मोठी जबाबदारी दिलेली आहे. आणि यासाठी मी सर्व राष्ट्रवादीचे माझे जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या सर्वांचा प सर्वप्रथम आभार मानतो. आणि राष्ट्रवादी शेवटच्या माणसापर्यंत, तळागाळापर्यंत आणि गोरगरिबांच्या घरापर्यंत आणि मनापर्यंत कसं पोचल आणि राष्ट्रवादीतून राजकारणातून समाजकारण आम्हाला जास्तीत जास्त कसं करता येईल ते मी करणार. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जे जनता आहे, जे बेरोजगार युवक आहेत, ते समृद्धीकडे कसं जातील आणि प्रत्येकाच्या घरी सुख हे कसं नांदेल याचा मी प्रयत्न पर प्रयत्नशील राहील.
पक्षाने जे माझ्याकडं जिल्ह्याची एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, मला जिल्हा उपाध्यक्षाचं पद दिलेलं आहे, त्या संधीचं शंभर टक्के मी सोनं करीन आणि पक्ष वाढवण्यासाठी माझ्याकडनं जे जे काय प्रयत्न होतील ते शंभर टक्के मी करणार. आणि येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, महापालिका असेल, ग्रामपंचायत असेल किंवा साधं कॉलेजमध्ये कुठलीही निवडणूक असेल तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. घड्याळ तेच आहे, पण शंभर टक्के वेळ नवी आणणार म्हणजे आणणार. धन्यवाद.